माझे ॲक्च्युली होम लोन वगैरे नाही आहे, पण पर्सनल लोन्स आहेत आणि इमर्जन्सी फंडची आवश्यकता वाटते. मग त्याच्यात मी थोडा कन्फ्यूज आहे की इमर्जन्सी फंडसाठी पैसे बाजूला काढावेत की पहिला लोन क्लिअर करावेत.
नाही, पहिले एमर्जन्सी फंड लागेल सर, कारण लोन क्लिअर करायला वेळ लागेल थोडासा, पण एमर्जन्सी कधी येईल मला माहीत नाही.
ओके.
आज जाता जाता समजा खालती उतरताना स्टेअरकेसून पाय मुरगळला आणि फ्रॅक्चर झाला, तर कदाचित दोन तीन महिने, चार पाच महिने तो प्लास्टरमध्ये असेल असं. मग त्यावेळेस इन्कम माझं काय? आणि स्पेसिफिकली तुमचं इन्कम ॲक्टिव्ह असेल आणि त्यामध्ये तुम्ही ॲक्टिव्हली इन्व्हॉल्वमेंट असेल तर मग चॅलेंज होईल. तर एमर्जन्सी फंड मस्ट, पहिलं ते करा. सहा महिन्याचा emergency, without emergency fund invest नका करू. मी सगळ्यांना एकच सल्ला देतो. सहा महिन्याची कॉन्टिन्जन्सी नसेल, सहा महिन्याचं इन्कम नसेल तुमच्याकडे ना, इन्व्हेस्ट करणं म्हणजे घातक आहे.
आणि healthinsurance किती असावा? म्हणजे माझा आता एकोणीस लाखाचा आहे. म्हणजे मी, माझी पत्नी आणि मुलगी.
तुम्ही कुठल्या शहरामध्ये राहता?
मी मुंबई बोरिवली.
ठीक आहे, तर तुम्ही ज्या शहरामध्ये राहता त्या शहरामध्ये चांगल्यातलं चांगलं जे हॉस्पिटल आहे तिथे मेजर सर्जरी आहे, जसं हार्ट सर्जरी आहे किंवा मेजर मेजर सर्जरी जी आहे त्या सर्जरीची कॉस्ट किती आहे, ॲटलिस्ट तेवढा तरी असावा. सेकंड थंब रूल आहे की तुमचं जे काही ॲन्युअल उत्पन्न आहे तेवढं तरी तुम्हाला बेअर मिनिमम ठेवा, कारण जर तुम्ही मेट्रो सिटीमध्ये राहताय तर मेट्रो सिटीमध्ये कॉस्ट आहे. हे डॉक्टर येणार सर्जरी करायला सोळा लाख जिकडे घेत आहेत, नक्कीच मेट्रो सिटी असेल ती, ॲटलिस्ट दहा लाख रुपये तरी बेअर मिनिमम. आणि मग टॉपअप घ्या त्याच्यामध्ये वीस लाख पंचवीस लाख, आणि त्यानंतर पण हेल्थ फंड वेगळा सेपरेटली क्रिएट करा, हेल्दी लाईफ जगा. म्हणून म्हणून wealth पाहिजे आपल्याला, प्रत्येकाला wealth पाहिजे. सर्वसामान्य व्यक्तीने wealth क्रिएट करावी, कारण मेडिकल आणि हेल्थ केअर, मेडिकल आणि प्लस हेल्थ केअर, म्हणजे तुम्ही हेल्थ केअरवरती जर इन्व्हेस्ट नसेल करत तर बाय डिफॉल्ट मेडिकल केअरचा एक्सपेन्स तर घ्यावा लागेल, आणि मेडिकल केअरचा एक्सपेन्स हेल्थ केअरपेक्षा जास्त costly. I can afford half K G chicken every single day, but I can't afford multiple pills every single day.